ट्रॅक्टरला म्हणा बाजूला
परत तिकडे या, परत सोडून इकडे, कारण गाड्या आत घालतात.
किती उतरणार आहे हो, जाऊ पटकन पुढे.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज! अरे महाराष्ट्राचा बुलंद आवाज! अरे देश का नेता कैसा हो?
आपले कोडोलीची सगळी मंडळी. आता राजकुमार थांबून ठेवू आणि एक एक तालुका. निवडणुकीच्या माध्यमातून कार्यकर्त्यांचं मनोगत जाणून घेण्यासाठी पवारसाहेब इथं उपस्थित राहिलेले आहेत. प्रमाणे आपण मतदारसंघवाईज या ठिकाणी बोलवणार आहोत, तरी सर्वांनी गजरामध्ये साहेबांचं स्वागत करायचं आहे. आणि आपण आता सगळ्यांनी जर खुर्च्या खाली केल्या तर मतदारसंघावाईज आम्ही प्रत्येकाला बोलवण्याचा या ठिकाणी तिचा मान ठेवून सर्वांनी त्या ठिकाणी खुर्च्या खाली कराव्या अशी विनंती करतो.
एक एक मिनिट.
आपण आता फोटो घेतला असेल तर प्रेसवाल्यांची प्रेस कॉन्फरन्स आपण दुपारी प्रीती हॉटेलमध्ये घेतलेली आहे, बरोबर ना? 2:15 वाजता. तरी आपण तिथं सर्वांनी यावं आणि बाहेर यावं, बाहेर निघावं आणि बाहेर हॉलमध्ये आहे सर्वांनी तेवढा कृपया महिला आघाडी.
चला, सगळेजण बाहेर चला. कार्यकर्त्यांनी थोडस.